तर चला फ्रेंड्स, या झाली आहे आपली मस्त पालकाची भाजी आणि भाकरी. कुणाकुणाला आवडतो असा बेत? तर चला आता आपण पिल्लूला खाऊ घालू आणि तिच्याकडनंच घेऊ कशी झाली आहे भाजी आणि भाकरी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना? I hope तुम्ही मस्त आणि जबरदस्त असणार. मी पल्लवी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी कशा आहात तुम्ही? तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की आज काही वेगळं दाखवणार नाही आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला डेली रुटीन आणि म्हणजे डेली रुटीन तरी काय दाखवणार आहे मी तुम्हाला. माझे बऱ्यापैकी सगळे कामं वगैरे आवरलेले आहेत आणि राहिलेत माझे आज कपडे धुवायचे राहिलेले आहेत, तर ते मी आता धुवून वगैरे घेणार आहे. आणि तर म्हटलं मी तुम्हाला काय माझे असं डेली रुटीन वगैरे दाखवत नाही, तर जे काय आहे ते थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आत्ता माझं सगळं काम वगैरे आवर आवरलेलं आहे. आणि आता खरं सांगू का, आता वाजलेले आहेत ना दुपारचे दीड. तर मी पिल्लूला स्कूलला वगैरे घेऊन आले होते. स्कूलला घेऊन आल्याच्या नंतर आता पिल्लूला करते अभ्यास. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा पिल्लू अभ्यास वगैरे करत आहे. आणि पिल्लूला म्हटलंय आल्याच्या नंतर अभ्यास कर. आणि आता मला करायचा आहे स्वयंपाक. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझ्या मी आज काय बनवणार आहे. तर मी बनवणार आहे आज पालकाची भाजी आणि ज्वारीची भाकरी. तर असं काय आजचा मेनू आहे. आणि आज ह्या वेळेला मी कधी स्वयंपाक वगैरे करत नाही, पण आता असं झालंय ना की आज गुरुवार आहे आणि मी दळण आणायला विसरली आहे, तर त्यामुळं <laughs> आता मला भाकरी करावं लागणार आहे. आणि सकाळी आम्ही नाश्ता केला होता दोघांनी पण, आणि माहीला पण डब्बा वगैरे दिलेला मी. तर आता जेवण वगैरे करायचं आणि माही काय लगेच स्कूलमधून आल्या आल्या जेवत नाही. आणि आता तिचे पप्पा पण ऑफिसवरून येतील जेवायला दुपारी, तर मी बनवते. आणि मी म्हटलं त्याच्या आधी थोडा व्हिडिओ शूट करावा. तर इथं माझं ना सगळं काम वगैरे आवरले. मी आता ना एकदम हॉलच्या दरवाजात, आणि हे बघा हे का असं म्हणजे मी इथे यायच्या आधीच हा राडा केलेला आहे, तर मी त्याला काही करू शकत नाही. तर माही इथं अभ्यास करते, मी सगळं काम वगैरे आवरून घेतलेलं आहे. आणि एकीकडे मी तुम्हाला दाखवते, पूजा वगैरे पण झालेली आहे, सकाळी झालेली आहे हे बघा. आणि इकडं पण खाली वगैरे मस्त देवपूजा वगैरे करून झालेली आहे.
तर आज होता गुरुवार आणि गुरुवारी मी इथं आपल्या दरवाजाच्या चौकटीवर हळदीचा लेप लावलेला होता आणि तुम्ही बघू शकता एंट्रन्समध्ये गेल्याच्या नंतरच अशा प्रकारे काही माझं देवघर इथं छान असं सेट झालेलं आहे. आणि आता मी लागणार होते स्वयंपाकाला, तर त्या
तर चला मग आता मी आता लागते स्वयंपाकाला. इथं ना मी पालक वगैरे निवडून घेतला आहे, पालक लसूण हे बघा तुम्ही. मी आता पालक मस्त धुवून घेते, भाकरी वगैरे करते. तर मंडळी मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं आहे की हे चॅनल माझं नवीन आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. मला आता आपण काम आवरायला घेऊ बाबा, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तर मी आता कॅमेरा वगैरे इथे लावून दिलेला आहे आणि आता मी काय करते, सकाळची भांडी वगैरे जे आहे ते मी पटपट लावून घेते, जेणेकरून मला आहे ना किचन ओटा जरा मोकळा दिसेल स्वयंपाक करायला. तर चला आता आपण इथं पटपट सामान लावून घेऊ.
तर इथे मी आपले सगळे जे भांडे वगैरे सकाळी धुतलेले होते ते मी इथे लावून वगैरे घेते आहे. आणि मध्येच पिल्लू आजीकडे जसं की तुम्ही बघितलं आहे ती माही आपली अभ्यास करत होती आणि मग ती येऊन मला दाखवत होती. तर मी तिला सांगत होते काय करायचं काय नाही, चुकीचं आहे तर ओके आहे की नाही आहे म्हणून, कारण की काम करता करता आपल्याला आपल्या मुलांवर पण लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे बाबा.
पालकाच्या भाजीची रेसिपी तर आणि मी कशा पद्धतीने बनवणार आहे, कारण मी पातळ भाजी बनवणार आहे, भाकरी आणि मस्त पालकाची अशी हटून भाजी बनवणार आहे. तुमच्याकडं हटून भाजी बनवतात की नाही मला नाही माहिती, आमच्याकडे हटूनच म्हणतात. तर बेसन वगैरे घालून मी अशी काही भाजी बनवणार आहे. तर चला अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. म्हणजे बऱ्यापैकी बनवत असतील लोक, तुमच्याकडे बनवतात का नाही माहित नाही बाबा, पण आमच्याकडे अशा पद्धतीने भाजी वगैरे बनवतात. तर चला या मग आता जेवायला. तर मी तुम्हाला ना छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. त्या अगोदर मी थोडासा लसूण वगैरे घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी मिरची पण टाकणार आहे. तर ना आम्ही ना कमी तिखट मिरची खातो, तर मी सपक मिरची जी असते, हे जी कमी तिखटवाली मिरची असते, तर मी हीच घेणार आहे. किंवा मी त्याला मिक्सरमध्ये काढून घेऊ का, मला असं वाटतं मी मिक्सरमध्ये.
तर तुम्ही म्हणत असाल की पातळ कोण भाजी करतं का, पण नाही, खरं सांगू का आमच्याकडे ना पातळ भाजी पण करतात. मेथीची पण आम्ही पातळ करू शकतो ह्याच प्रकारे शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून, त्याच्यामध्ये आपण बेसन वगैरे नाही घालत, तर सेम ह्याच पद्धतीने आम्ही भाजी वगैरे करत असतो आणि खरंच छान लागते बरं का अशा प्रकारची भाजी. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि आवडेल तुम्हाला. असं सुकी भाजी जर आपण खाल्ली ना तर न गिळायला पण त्रास होतो, त्यामुळे जरा पातळ वगैरे असले ना तर मग माणसाचं जेवण असं पोटभर होतं आणि पातळ भाजी खाल्ल्याच्या नंतरच जेवल्यासारखं माणसाला वाटतं. तर इथं तुम्ही बघितलं असेल मी थोडंसं बेसन घेतलं होतं आणि त्याला
पाणी देऊन मस्त असं हाटून वगैरे घेतलेलं आहे. तर अशा काही प्रकारच्या आम्ही भाज्या वगैरे खात असतो. कधी सुकी पण खात असते जर मला डब्याला वगैरे द्यायची असते तर. पण जसं की मी तुम्हाला सांगितलंच की आता हे मिस्टर घरीच येणार होते दुपारी जेवायला, तर आम्ही घरीच आलो आणि इथं ना माझी भाजी ऑलमोस्ट झालेली होती. तर मी इथं ना मस्त तूप घेतलं होतं आणि मस्त लसणाची फोडणी देऊन त्याला तडका दिला होता. तर खूप छान झालेली होती भाजी. आणि भाजीचा रिव्ह्यू तर तुम्हाला दिसेलच पुढे काय आहे काय नाही. थंबनेलवरून तर तुम्हाला कळालेलंच असेल की काय झालं आहे काय नाही म्हणून. तर इथं मी म्हटलं आता भाकरी वगैरे करून घ्यावं. भाकरी शूट करण्यासाठी ना मला इथं काय नव्हतं, तर चला जेवढं शेअर करता येते तेवढं मी तुमच्यासोबत नक्कीच करत आहे. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक कमेंट शेअर करत जा. तुमच्या कमेंटनी मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते, त्यामुळं नक्कीच व्हिडिओ करत जा. काही जर तुम्हाला सुचवायचं असेल तर नक्कीच ते देखील सांगा, मी त्यामध्ये देखील बदल करत जाईल.
तर चला फ्रेंड्स, या झाली आहे आपली मस्त पालकाची भाजी आणि भाकरी. कुणाकुणाला आवडतो असा बेत? तर चला आता आपण पिल्लूला खाऊ घालू आणि तिच्याकडनंच घेऊ कशी झाली आहे भाजी आणि भाकरी. तर रिव्ह्यू तर बघितला तुम्ही, किती छान दिलेला आहे पिल्लूने आपल्याला. त्याच्यावर समजू शकतो की भाजी माझी किती सुंदर झाली. थांबा, भाजीचा काही प्रॉब्लेम नाहीये. खरं असं आहे की माही कधीच भाकरी खात नाही आणि जसं की मी तुम्हाला सांगितलंय माझ्याकडे आज पीठ नाहीये, तर त्यामुळं आज माहीला भाकर खायची वेळ आलेली आहे आणि त्यामुळं आपला रिव्ह्यू असा आहे. आणि आता इकडं माही रडायला लागलेली आहे <laughs> की तिला मी रडता तिला बहुतेक चांगला रिव्ह्यू द्यायचा असेल. काय ग, काय झालं इकडे ये. गुड इव्हनिंग सर्वांना, कसे आहात? तर आता झालेली आहे संध्याकाळचे आठ वाजलेले आहे. दिवाबत्ती वगैरे करून झालेली आहे आणि पिल्लू इकडे खेळणी वगैरे खेळतीये. तर आता आम्ही निघालो आहोत अर्जंटमध्ये डीमार्टला, कारण की वेळ आहे कमी आणि आपल्याला आता जायचं होतं डीमार्टला, सामान वगैरे भरायचं होतं. तर हे बघा पिल्लूला म्हटलं आहे पाच मिनिटं, तर तोपर्यंत तू खेळणी भरून ठेव. तर ती खेळणी वगैरे भरून ठेवतीये. तर चला मग आता मी तुम्हाला भेटते डीमार्टला आणि बघू आता आपलं ह्यावेळेसचं सामान कितीपर्यंत जाते, काय जाते, आणि जे की मी तुम्हाला शेअर करेलच की मला काय काय लागतं आहे म्हणून. यावेळेस तसं बघायला गेलं ना तर मला जास्त असं काही आणायचं नाही आहे, पण थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहेत त्या मला लागणार आहेत आणि ज्या मी घेणार आहे. तर चला मग मी भेटते तुम्हाला डीमार्टला.
हे का लिहिलं? हे का
मास्क लावा.
डीमार्टवरनं हा इथे किराणा वगैरे ठेवलेला आहे आता. आता तो अनपॅक वगैरे करते. झोप पण आली आणि भूक पण लागली. हे बघा पिल्लू इथं काय करते, कॅडबरी किटकॅट खाते. काय बाबा आता बोलावं. ठीक आहे, चला तर मग आता हा व्लॉग मी इथेच एंड करेन. आणि